नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये पूर्ण वेगळा व्हिडिओ आपला असणार आहे. याचा लॉंग व्हिडिओ आहे. कंबरपट्टा, कर्णफुलं आणि वेणी फुलं आणि अशा छोट्या छोट्या एकदम सुंदर अशा पारंपरिक दागिन्यांवर हा व्हिडिओ आहे आणि नवरात्र स्पेशल व्हिडिओ आहे. तर तुम्ही ह्यात लॉंग जर हवा असेल तर लॉंग युट्यूबला बघू शकता. त्याचा शॉर्ट व्हिडिओ मध्ये मी सगळं तुम्हाला जवळनं कलेक्शन दाखवते. चला तर बघूयात. हे पहिल्यांदा आपण ऑर्डरचं मी केलेला एक नेकलेस लाप्पा पॅटर्न आहे. हा सेम सोन्यातला केलेला पीस आहे कस्टमरच्या ऑर्डरचा. प्रियंका गोसावी ताई म्हणून आहे, त्यांनी मला ऑर्डर दिली होती. फार सुंदर, म्हणजे त्यांनी फोटो दिलेला ऍक्च्युली. ह्यातला नाजूक मी गेल्या वेळेस केलेला, पण त्यांचा फोटो मध्ये ब्रॉड होता, तर हा ब्रॉड मध्ये केलेला आहे. आणि हा एक ऑर्डरचा केलाय, कारण फार सुंदर प्रकार आहे. काही काहींना नेकलेस नाही आवडत, पण छोटं पेंडेंट आणि असं सोबर हवं आहे त्या व्यक्तींसाठी असं छान आहे. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. आहे बघा, हे घोडा वाकी आहे, पारंपरिक आपली वाकी ही अशी आहे. चटई वाकी प्रामाणिक. या चटई वाकीचं एक मला महत्व सांगायचं की हा आपण नेकलेस म्हणून पण वेअर करू शकतो आणि वाकी म्हणून पण वेअर करू शकतो. कर्ण फुले यात गोल्डन स्टोनचे असे छान. हे पहा, याचा लॉंग व्हिडिओ पण आहे प्रॉपर. मी आता शॉर्ट मध्ये तुम्हाला दाखवतीये. देवीसाठी स्पेशल नथी काही काही वेगळ्या, तुमचं काय असेल डिझाईन तरी आपल्याकडे आहे छान. काही काहींना हे बघा, एक फुल कान हा एक सुंदर प्रकार केलेला आहे. पूर्ण कान टोचलेले नाहीयेत किंवा काय, त्या व्यक्तींसाठी असे फुल कान जवळनं बघू शकता. असे वेल. चला तर जवळनं बघूयात आपण कंबरपट्टे डिझाईन जवळनं बघा. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. अगदी 1800 पासून 3600 3800 पर्यंत आहे. कर्ण फुलं मी एक एक तुम्हाला दाखवते आहे. आंबाड्यामध्ये आपण फुल घालतो ते. हे डेली वेअर केले तरी चालेल, हे फंक्शनल ठेवा. फार सुंदर आहे, छान आहे आंबाड्यात घालायला आणि गिफ्ट वगैरे करायला तर फार सुंदर आहेत अशा वस्तू. आपल्या आजीला, आईला काहीतरी वेगळं आणि आपल्या हौशेने वापरतील. हे कंबरपट्टे बघा. बिंदी, तुमचं काही डिझाईन्स असतील तसेही मी बिंदी लावून पण दाखवतीये. फार गोड दिसतं, बिंदीमुळे चेहऱ्याचं लुक बदलतं. आवडला असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या वस्तूंचा. आणि माझं नेहमीच सगळ्यांना जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हा चॅनल आपला माझ्या एकटीचा नाहीये, आपल्या सगळ्यांचाच आहे. तर हा व्हिडिओ बघून कोणाला काही आवडला असेल तर खाली व्हॉट्सअपला नंबर दिलेला आहे, फक्त व्हॉट्सअपलाच मेसेज करा, पटकन बघितलं जातं आणि रिप्लाय दिला जातो आणि तुमची ऑर्डर पटकन बुक होते, कारण ह्या लिमिटेड स्टॉक आहे आणि आता नवरात्रामुळे आपण पटपट तुमच्या वेळेत वस्तू पोहोचण्याचा प्रयत्न करूया. तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मनापासून सगळ्यांना.